सध्या अवघ्या महाराष्ट्रात गाजत असलेले विषय म्हणजे मनी ट्रॅप, रमी ट्रॅप आणि honeytrap. आज आपण थोडीशी honeytrap विषयी माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. आपल्या महाराष्ट्राचे सुसंस्कृत, कर्तव्य कठोर, स्पष्ट वक्ते आणि संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय मंत्री माननीय girishmahajan, कोण ओळखत नाही त्यांना? भारतीय जनता पक्षाच्या उत्तुंग भरारीमध्ये माननीय गिरीश महाजनांचा सिंहाचा वाटा आहे हे प्रत्येकजण जाणतो. दुसऱ्यांचं चांगलं बघू न शकणारी विघ्न संतोषी मंडळी आता पुढे सरसावली आहेत आणि honeytrap प्रकरणात गिरीश महाजनांचं नाव जोडण्याची नसती उठाठेव सुरू आहे. अगदी पूर्वनियोजन करून शिस्तबद्ध पद्धतीने ही खोडसोड पण बदनामी करणारी मोहीम गिरीश महाजनांच्या विरोधकांनी सुरू केली आहे. या honeytrap प्रकरणात गिरीश महाजनांचे नाव केवळ एका फोटोवरून जोडलं जात आहे. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. हे सर्व कटकारस्थान आणि कुंभाड पूर्णपणे निराधार, खोटारडं आणि राजकीय हेतूने प्रेरित करणारं आहे का? साहजिकच मनात प्रश्न येतो की हे सगळं कारस्थान कोण रचतंय? आता या पार्श्वभूमीवर आपण मूळ मुद्द्याकडे येऊयात. स्वतःच्या कर्मामुळं अशा विकृत नतदृष्ट मनोवृत्तीमुळं राजकारणापासून दूर फेकले गेलेले तथाकथित ज्येष्ठ नेते eknathkhadse आणि कामातूर, लंपट, अश्लील पार्श्वभूमी असलेला दलाल PrafullLodha यांच्यातील साटेलोटे संबंधातून हा बोभाटा निर्माण झाला आहे. मुख्य म्हणजे एकनाथ खडसेंच्या अगदी खालच्या पातळीचा राजकारणाचा हा एक स्पष्ट घृणास्पद नमुना आहे. विधानसभेत काँग्रेसचे नाना पटोले यांनी मांडलेला हनी ट्रॅपचा मुद्दा नाशिक येथील प्रकरणाशी संबंधित आहे. त्याचा आणि PrafullLodha याच्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. तर हा PrafullLodha अशा विकृत मानसिकतेने पछाडलेला आहे. PrafullLodha अटकेत आहे आणि त्याच्या अटकेनंतर त्याचा मुलगा पवन लोढा याने देखील स्पष्टपणे माध्यमांपुढे उलगडा केला आहे की हे सर्व प्रकरण eknathkhadase आणि काही मोठ्या नेत्यांच्या दबावामुळे घडले आहे. girishmahajan यांच्याविषयी आमच्याकडे काहीही नाही. या ठिकाणी eknathkhadase तोंडावर आपडले आहेत, हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आता सध्या सुरू असलेली ही बदनामीची मोहीम सध्याचे सरकार आणि girishmahajan यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी आखली गेली आहे, हे सगळ्यांच्याच लक्षात आले आहे. थोडक्यात काय, girishmahajan यांच्यावर लावलेले आरोप पूर्णतः निराधार, बिनबुडाचे आणि खोटे आहेत. एकनाथ खडसेंच्या नापीक डोक्यातून निघालेले हे विकृत आरोप आहेत. कर्तव्यशून्य एकनाथ खडसे यांचं अगदी खालच्या पातळीवरचं राजकारण आणि सूडबुद्धीचा खेळ संपूर्ण महाराष्ट्रातील जनता ओळखून आहे. त्यातील सत्य लवकरच स्पष्ट होईल आणि दूध का दूध पाणी का पाणी ते समाजाला समजेल हे नक्की. सध्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे तथाकथित नेते एकनाथ खडसे हे गिरीश महाजनांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनांच्या या प्रकरणावरून अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकनाथ खडसेंनी honeytrap प्रकरण मुंबई, ठाणे, पुणे, त्याचप्रमाणे नाशिक आणि आता गिरीश महाजनांच्या जामनेरपर्यंत पोहोचवलं असून या प्रकरणात नाशिक आणि जामनेर शहरांचा उल्लेख झाल्याने शहरांची बदनामी झाली आहे.
या प्रकरणात सोक्षमोक्ष लागला पाहिजे असं सगळ्यांचंच मत आहे. एकनाथ खडसेंनी केलेल्या आरोपांना गिरीश महाजनांनी देखील जशास तसं उत्तर देऊन खडसेंचे अक्षरशः वाभाडे काढले आहेत. प्रफुल्ल लोढा हा सर्वपक्षीय नेता आहे, त्यामुळे चौकशी करायची असेल तर मग निखिल खडसे मृत्यू प्रकरणाचीही चौकशी करा असा प्रश्न girishmahajan यांनी उपस्थित केला आहे. एकनाथ खडसे यांचे चिरंजीव निखिलचा मृत्यू हा संशयास्पद असून त्या संशयाचं एक बोट प्रत्यक्ष खडसे यांच्याकडे जाते हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आणि गिरीश महाजनांनी नेमका तोच धागा पकडला आहे. त्यामुळे खडसेंची बोबडी वळाली आहे. मुलाचं मृत्यू प्रकरण समोर येताच खडसेंनी देखील आपल्या मुलाच्या मृत्यू प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करा असं आव्हान दिलं आहे आणि आपण डगमगत नाही हे दाखवण्याची हुशारकीही मारली आहे. एकनाथ खडसे यांच्या मूळ कथानकाचं उपकथानक असलेला प्रफुल्ल रायचंद लोढा यांच्या कारनाम्याकडे जरा नजर टाकूयात. लोढा हा जामनेर जवळच्या पहुरपेठ इथला मूळ रहिवासी, मुंबईत अंधेरी पूर्व भागातील चकाला परिसरात मुक्काम असलेला तो एक मोठा दलाल असून अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. मुली महिलांवर लैंगिक अत्याचार करणं, अश्लील छायाचित्र काढणं, त्यांना डांबून ठेवणं आणि धमकावणं अशा आरोपांवरून पोक्सो अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. याच मुलींचा वापर करून राजकारणातील, प्रशासनातील भल्याभल्यांना honeytrap लावल्याचं पुढे आलं आहे. तो सध्या अंधेरी MIDC पोलिसांच्या ताब्यात असून त्याचे सगळे काळे धंदे बाहेर येत आहेत आणि आता त्याच्या माध्यमातून एकनाथ खडसे आपलं सावज टिपत आहेत. अर्थात प्रफुल्लचा मंत्रालयात सहज वावर, मंत्र्यांशी, मोठ्या राजकारणांशी, प्रशासकीय अधिकाऱ्यांशी सलगी पाहून गरजू मंडळींना कामे करून घेण्यासाठी तो विश्वासाचा वाटायचा. कोणतेही काम घेऊन गरजू सावध समोर आलं की प्रफुल्ल त्याच्याभोवती honeytrap लावून असायचा आणि ती कामं करून घ्यायचा, प्रसंगी धमकीही द्यायचा, ब्लॅकमेलिंग करायचा आणि मोठमोठ्या ओळखींमुळे हवं ते पदरात पाडून घ्यायचा. अशा या दलालाच्या खांद्यावर बंदूक ठेवून एकनाथ खडसे सध्या girishmahajan यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे. एकूण संपूर्ण प्रकरण पाहिलं तर त्यात काहीही तथ्य नाही. एकनाथ खडसे यांची कोलांट उड्या मारण्याची, खोटं पण रेटून बोलण्याची पार्श्वभूमी आणि प्रफुल्ल याचा honeytrap लावायचा धंदा यामुळे झालेल्या सर्व आरोपातून girishmahajan यांना साधा ओरखडा सुद्धा उठणार नाही याची खात्री त्यांच्या पक्षाला आणि कार्यकर्त्यांना देखील आहे. पण राजकारणात फोफावलेली ही पिलावळ मोडीत काढण्यासाठी आणि उद्ध्वस्त करण्यासाठी सरकारनेच पुढाकार घ्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. बघूयात आता काय होतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.